सिने कलाकार व रिलस्टार श्रीनिवास कळसे यांना स्वराज्यनीती पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान. पाहूया सविस्तर. उरुण ईश्वरपूरचे ज्येष्ठ सिने कलाकार व रिलस्टार श्रीनिवास कळसे यांना सुप्रसिद्ध हलगी वादक कैलासवासी श्रीपती बाळू परीट, पन्हाळा माझगाव यांच्या पुण्यस्मरणानिमित्त स्वराज्यनीती पुरस्कार प्रदान. दरवर्षी भव्य खुल्या राज्यस्तरीय हलगी वादक स्पर्धा घेण्यात येतात. तसेच याही वर्षी नुकत्याच माझगाव, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी राज्यस्तरीय हलगी वादक स्पर्धा भरवण्यात आल्या. यावेळी संस्थापक अध्यक्ष सचिन परीट यांच्या वतीने कलाकारांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच सिने कलाकार नकलाकार श्रीनिवास कळसे यांना स्वराजनीती कलामंच पुरस्कार दोन हजार पंचवीस मानपत्र देऊन गौरवण्यात आले. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी रामचंद्र कुंभार, उरुण ईश्वरपूर.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.